आरटीई प्रवेशाबाबत राज्य सरकारला कोर्टानं दणका दिलाय. खासगी विना अनुदानित शाळांबाबतचा आरटीईचा जी आर हा रद्द करण्यात आलाय. शालेय प्रवेशाबाबत अचानक असा निर्णय घेणं हे घटनाबाह्य आहे आणि आरटीई प्रवेशाबाबतचा हा जी आर हायकोर्टाकडून रद्द करण्यात आलाय. मोठी बातमी आहे, राज्य सरकारला कोर्टानं हा मोठा दणका दिलाय. खासगी विना अनुदानित शाळांबाबतचा आरटीईचा जी आर रद्द करा. शालेय प्रवेशाबाबत अचानक असा निर्णय घेणं हे घटनाबाह्य आलं आहे आणि आरटीई प्रवेशाबाबतचा हा जी आर हायकोर्टानं रद्द केलेला आहे. mumbai हायकोर्टानं राज्य सरकारला दणका देणारा हा निर्णय घेतला. शालेय प्रवेशाबाबत अचानक असा निर्णय घेणं हे घटना बाह्य असल्याचं म्हटलंय. आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी धनंजय शेळके सध्या आपल्या बरोबर आहेत. धनंजय, काय नेमकी माहिती या बातमीबाबत पुढची?
अनुपमा, काही खाजगी विनाअनुदानित संस्था म्हणजे थोडक्यात इंग्रजी शाळा बहुतेक या हायकोर्टामध्ये गेलेल्या होत्या.
हम्म
त्यांचं असं म्हणणं होतं की जे आर टी मधून ऍडमिशन होतात त्याला त्याचे पैसे आम्हाला मिळत नाहीत सरकारकडनं, त्याच्यामुळे त्या हायकोर्टात गेल्या होत्या.
हम्म
आणि त्यानंतर मग सरकारनं ते जी आर जो आर टी मधून त्यांना वगळलं होतं, म्हणजे आर टीचा नियम हा खाजगी विनाअनुदानित शाळांना लागू होणार नाही असा अध्यादेश राज्य सरकारनं काढला होता.
हम्म हम्म हम्म
पुन्हा त्याच्या विरोधात काही जण हायकोर्टात गेले आणि सरकारचा अध्यादेश हा अनकॉन्स्टिट्युशनल आहे असं देत सरकारला एक प्रकारे हा चपराकच दिलेली आहे हायकोर्टानं.
हम्म
त्यामुळे आता खाजगी विनाअनुदानित शाळांमध्येही आर टीच्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळणार आहे. इंग्रजी थोडक्यात इंग्रजी शाळेमध्ये आता आर टीच्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळू शकणार आहे.
ठीक, धन्यवाद धनंजय दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.